सर, यानंतर मी आलेल्या पाहुण्यांना सादर आमंत्रित करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
खरं तर आपला विषय हा म्हणजे असा बोरिंग वगैरे नाहीये. हा आपला विषय असा स्पोर्ट्स आहे. स्पोर्ट्स सगळ्यांनाच आवडतं साधारणतः. अभ्यास म्हणलं की कसं नको वाटतं, राईट? बरोबर का नाही? मग खेळ म्हणलं की कसं बरं वाटतं ना? खेळाचा क्लास असला कसे पळत पळत बाहेर येता तुम्ही. मग तसे खेळ म्हणलं ना 100% आपली एनर्जी ही खेळामध्ये दाखवायची, कुठंच कमी पडायचं नाही. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला साधारणपणे सांगतो, जर आपण 100% कोणत्याही गोष्टीत दिलं, म्हणजे खेळामध्ये दिलं, अभ्यासामध्ये दिलं, तर तुम्हाला सांगतो ग्रामीण भागामधलेच जेवढे विद्यार्थी आहेत शहरातल्या मुलांना कधी पण मागं पाडतात. तर तुम्हाला सांगतो, आज जर सकाळी सुरुवात केली आपण 6 वाजला, 7 वाजता, 8 वाजता, हा कसं ऊन कसं वरती वरती येतं, तर आपल्याला उन्हाचा त्रास होतो, राईट? तर तुम्हाला असे डोळे चणचण होणार, थोडा त्रास होणार. पण तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुम्ही उन्हाचा त्रास सहन करताल, ज्यावेळेस तुम्हाला उन्हामध्ये रनिंग करावं लागेल, सायकलिंग करावं लागेल, स्विमिंग करावं लागेल, तर ती तुम्हाला सवय जशी जशी होईल तसं तसं तुम्हाला त्याचा काही परिणाम होणार नाही, हे लक्षात ठेवा. आज जर उन्हाचे चटके सोसले तर पुन्हा भविष्यात तुम्हाला चांगले संधी भेटणार, चांगले सुख भेटणार, हे लक्षात ठेवा. आपण साधारण सुरुवात करू गोवा आयर्नमॅन पासून. हे एक मेडल आहे मित्रांनो, आवाज येतो ना तुम्हाला? हे मेडल कमवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. साधारण तुम्हाला मेडल वाटत असेल, पण याच्या पाठीमागे जर तुम्ही इतिहास बघताना त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करावे लागतात, त्यासाठी हाडाचे काडं करावे लागतात. हाडाचे काडं म्हणजे काय म्हणते, हाड आहेत ना आपले, ते असं तुटले पाहिजे, ते हालात हाडाचे काडं करतात. आता ह्याची सुरुवात कशी असते माहिती का? हे गोवा आयर्न मॅन आहे, ह्याच्या स्पर्धेमध्ये जर घेतला भाग तर हे एक साधारण 8.5 तासात तुम्हाला काय काम कंप्लीट करावं लागतं, 2 किलोमीटर स्विमिंग, ह्याला हाफ आयर्नमॅन म्हणतात. 2 किलोमीटर स्विमिंग, ज्यावेळेस 6 वाजता चालू होता गेम किंवा 7 वाजता चालू होता, 2 किलोमीटर स्विमिंग, थांबायचं नाही, लगेच 90 किलोमीटर सायकलिंग, थांबायचं नाही, लगेच 21 किलोमीटर रनिंग. म्हणजे नॉन स्टॉप तुम्हाला 3 गोष्टी करायच्यात. कोणत्या कोणत्या? कोणत्या कोणत्या? स्विमिंग, रनिंग आणि सायकलिंग. मग त्याच्यानंतर तुम्ही आयरन मॅन होतात. आयरन मॅन कोणाला कोणाला माहिती? आयरन मॅन म्हणजे काय? कोणी पण एक सांगा, आयरन मॅन म्हणजे काय? बघितली हातात हातात पूर्ण असं लोखंडाचा मांस. तर लोखंडाचा मांस नाही, लोखंडाचं शरीर झालं पाहिजे, त्यावेळेस आपण आयरन मॅन दिसलो पाहिजे. आयरन मॅन ह्याच्यासाठी आपल्याला रनिंग, स्विमिंग, सायकलिंग वेळेमध्ये कंप्लीट करावं लागते. 8.5 तासात कंप्लीट करावा लागतो. हा, एक मी साधारणतः स्वित्झर्लंडची एक मुलगी बघितली, तिची हाईट होती जवळपास 7.5 ते 6.75 फूट. तिनं 2 किलोमीटर अवघ्या 20 मिनिटात कंप्लीट केलं.
सायकलिंग 90 किलोमीटर अवघ्या 2.5 तासात कंप्लीट केलं आणि रनिंग साधारणतः 1 तास 10 ते 20 मिनिटात कंप्लीट केलं. पूर्ण इव्हेंट तिने 4.5 तासात कंप्लीट केली. म्हणजे 8.5 तासाची इव्हेंट फक्त मुलीनं फक्त 4.5 तासात कंप्लीट केली. म्हणजे विचार करा, मुली एवढ्या डेडिकेटेड असतात, एवढ्या पुढे जाऊ शकतात. साधारणतः मुलीकडे एवढे धैर्य असतं, त्या काही पण करू शकतात. मुलं तसे नाहीत. मुलं काय करतात, मी हे करणार, मी ते करणार, मी ते करणार, ते करणार. त्याच्यामुळं मुलीला पण कमी नाही समजायचं, खूप काय करू शकतात मुली. आता हे गोवा आयर्नमॅनमध्ये मी गेलो होतो. मी सायकल हे माझ्याकडे 70,000 सायकल आहे, मी सांगत नाहीये, पण लोकांकडे 10 लाखाची सायकल आहे, 15 लाखाची सायकल आहे, 20 लाखाची सायकल आहे. बाकीचे लोक काय करतात, सायकल आहे ना आपल्या बॅगमध्ये घेऊन जातात. अशी एक बॅग असते, त्या बॅगमध्ये घेऊन जातात, कारण की 14 किलोच्या वरती एका देशातून दुसऱ्या देशामध्ये तुम्ही वजन घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुमची सायकल ती बाहेरची जी स्वित्झर्लंडची मुलगी आली होती किंवा जे बाकीचे लोक आले होते, तर त्यांचे फक्त 14 किलो, 10 ते 12 किलो सायकल होती फक्त, एक एवढी छोटी सायकल होती, बॅगमध्ये घेऊन जायचे. मग ती सायकल त्यांची जवळपास 10 ते 15 लाखाची सायकल होती. तर हे कमवण्यासाठी ते अगोदर अभ्यास करतात, शिक्षण कंप्लीट करतात, नोकरी लागतात, त्याच्यानंतर मग हे छंद जोपासतात. तर तुम्हाला अभ्यास करायचा अगोदर पहिल्या स्टार्टला तुमचं करिअर घडवायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, चांगला अभ्यास करायचा, त्याच्यानंतर मग दारू नाही प्यायची, काही नाही करायचं, काय करायचं, खेळाकडे वळायचं, सायकलिंग करायची, स्विमिंग करायची, रनिंग करायची, बॅडमिंटन करायचे, अनेक असे खेळ आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकता. आता हा गोव्याचा मी तुम्हाला अनुभव सांगतो. मी स्टार्ट केलं सकाळी. आता साधारणतः आपल्याकडे स्पर्धा होत नाही त्या कुठे, जसं की महाराष्ट्रामध्ये बघितलं तर अशा ठिकाणी होत नाहीत. हा इंटरनॅशनल लेवलचा गेम आहे, म्हणजे काय आंतरराष्ट्रीय, एका ठिकाणी म्हणजे अनेक देशातले लोक येतात इथे. हे लोक कोणी असं कोणी साधारण माणूस करू शकत नाही कंप्लीट. त्यासाठी अफाट प्रयत्न लागतात, खूप मेहनत करावी लागते. आता कसं आहे, एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी आपण जर गेलो, नदीच्या कडेला गेलो तर तिथे कसं असतंय, थंड वातावरण असते. दुपारी कसं असतंय, एकदम गरम असते. तर आपली स्पर्धा असते ही समुद्राच्या कडेला आणि समुद्राच्या लाटामध्ये पोहावं लागते. साधारणतः मी त्या दिवशी एक दिवस अगोदर गेलो होतो, तर लाटाचा एवढा बेकार आवाज येत होता, अरे बापरे, एवढं लाटामध्ये पोहायचं, बापरे. मग काय केलं त्यांनी, कसं स्पर्धा ठेवली होती, सरळ जायचं 1 किलोमीटर, त्याच्यानंतर 200 मीटर असं जायचं, त्याच्यानंतर 800 मीटर असं यायचं. साधारणतः ते 2 किलोमीटर असं केलं होतं त्यांनी. म्हणजे कोणी त्याच्यामध्ये, आणि सगळीकडे असे बोट ठेवल्या होत्या, बोट. तर स्विमिंग करताना तुम्हाला काहीच ऑप्शन नाही, तुम्ही पाणी पिऊ शकत नाही, तुम्ही काही करू शकत नाही. तुम्हाला मी 40 मिनिटात कंप्लीट केलं ते 2 किलोमीटर. मुलीने किती नाही केलं, फक्त 20 मिनिटात कंप्लीट केलं. सुजाचा 6 फुटा 6.5 फुटाची मुलगी होती, 20 मिनिटात कंप्लीट केलं. त्याच्यामध्ये जर तुम्ही आता स्विमिंग करता तर त्यावेळेस पोहता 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 पण कुठेतरी थकता ना, तर थकल्यानंतर पाणी पण पिता येत नाही. ते पाणी कसं असतंय? खारट. ते पाणी पिलं की पुन्हा उलटी होती. आणि डोळ्यामध्ये पाणी जाऊ द्यायला पाहिजे का? नाही. डोळ्यात गेलं काय होतंय? चुनचुन होतंय. मग तुम्हाला काहीच ऑप्शन नाही. तुम्हाला कसं करून ते 2 किलोमीटर कंप्लीट करायचे. जसं कंप्लीट केलं की तुमचे पाय काय 2 किलोमीटर पोहायचे, ते काय साधं नाही पोहायचं. किती मिनिटं पोहायचंय? न पाय ठेवता खाली 50 मिनिटात 40 मिनिटात तुम्हाला कसं कंप्लीट करायचं. जर 1 घंटा 10 मिनिटात कंप्लीट केलं तुम्ही डिस्क्वालिफाय झालात, म्हणजे काय, तुम्ही तिथून स्पर्धेतून आउट झालात. ते स्पर्धेच्या आत कंप्लीट करायचं. नंतर तुम्हाला सायकलिंग बी करू देत नाहीत ते आणि रनिंग पण करू देत नाहीत ते. त्याच्यामुळं तेवढ्या वेळात ते कंप्लीट करायचं. आता केलं कंप्लीट मी ते, त्याच्यानंतर वापस आलो आणि आता ती सायकल माझी होती तिथून 1 किलोमीटर लांब आणि रनिंग तर कशी करावं लागेल आपल्याला. आता समुद्राकडे काय असते, रस्ता तर नसतो चांगला, काय असतंय वाळू. त्या वाळूमध्ये 1 किलोमीटर पळायचं. वाळूमध्ये तुम्हाला कसं पळता येते का? नाही पळता येते. त्यातून 1 किलोमीटर फास्ट पळायचं. ते तुमचा वेळ काउंट केला जातो, 1 किलोमीटरचा वेळ काउंट. त्याच्यानंतर लगेच सायकल असते उभी तिथं, हजारो लोक असतात तिथं, हजारो सायकल उभी असते. सायकल फास्ट घ्यायची, कपडे घालायचे आणि 90 किलोमीटर सायकल स्टार्ट करायची. वेळेमध्ये सायकल 90 किलोमीटर कंप्लीट करायची. त्याच्यामध्ये तुम्हाला चक्कर आली, तुम्ही पडले, ते काही नाही. तुम्ही ते पडलात पिडलात काय झालं तरी पुन्हा उठायचं तुम्हाला. तुमची सायकल खराब झाली, सायकल फुटली तुटली, पंक्चर झाली, काय नाही, तुम्हाला 3.5 तासात ते कंप्लीट करायचे. 90 किलोमीटर सायकल कंप्लीट केली रे केली की लगेच तुम्हाला सायकल तिथं लावायची. ते बघणार तुम्ही 5.5 तासात सायकल कंप्लीट केली का नाही, 3.5 तासात कंप्लीट केले, ते टाइम असते आपल्याला बांधलेला. ते कंप्लीट केलं की लगेच तुम्हाला 21 किलोमीटर रनिंग करायची. 21 किलोमीटर रनिंग कधी चालू करायची? दुपारी 12 वाजता. किती वाजता? दुपारी 12 वाजता. कारण की 7ला चालू होते, 7 ते 8 1 घंटा, ते 8 नंतर 3 तासात तुम्ही जर कंप्लीट केली सायकलिंग किंवा 4 तासात 90 किलोमीटर, किती वाजता? 9 नंतर 4 13, म्हणजे 1, म्हणजे 1 वाजता तुम्हाला 21 किलोमीटर रनिंग करायची. अवघ्या दुपारी सर, एकदम दुपारी. तुम्ही रनिंग करता सकाळी 6ला, पण रनिंग कधी चालू होती? दुपारी. आणि तुम्हाला जरासं ऊन लागलं तुम्ही काय म्हणता, अरे ऊन लागेल आता कसं करू. पण रनिंग कधी चालू करायची? 21 किलोमीटर दुपारी 1 वाजता, आणि ती कंप्लीट करायची तुम्हाला अवघ्या 2 तासात, 2.5 तासात. विचार करा, तुम्ही जर दुपारी साधं चलायचं म्हणलं तरी नका म्हणता, राईट? तर तुम्हाला ते अवघ्या 2 तासात. आणि पुन्हा काय करायचंय, स्विमिंग करून सायकलिंग करून पुन्हा रनिंग मारायची. शक्य आहे का? शक्य आहे का नाही? अरे शक्य आहे. मुलीनं कंप्लीट करू शकतात, मुलं का नाही करू शकत? मुली कंप्लीट केलं, मुलीनं अवघ्या 4.5 तासात कंप्लीट केले, 5 तासात कंप्लीट केली. मी पण चालू केली दुपारी 12 वाजता चालू केली, 2:30 वाजता संपली. म्हणजे अपूर्ण उन्हामध्ये. आणि ऊन पण कसं असतंय, आपला ऊन नसतंय, समुद्राच्या कडचं ऊन कसं असतंय सर? एकदम पूर्ण कडक, हवा नाही काय नाही, पूर्ण दमट वातावरण. त्याच्या वेळामध्ये कंप्लीट करायचं तुम्हाला. तर हे पूर्ण कंप्लीट केल्यानंतर मग तुम्हाला हे मेडल भेटते. हे मेडलचं ह्याच्या मागचा एवढा इतिहास आहे. शक्य आहे का?
हा, शक्य आहे, राईट. हे करायचं.
हे करण्यासाठी तुम्ही आधी काय तयारी केली?
हे आता हे आधी तयारी करण्यासाठी काय करायचं? सकाळी उठायचं. सकाळी मी काय करतो, सेलून निघालो, एका तासामध्ये मानवतला 45 किलोमीटर. एका तासात जाणं आणि एका तासात येणं, 2 तासात झालं की लगेच ग्राउंडला, सेलूचं जे ग्राउंड आहे ना, माहिती आहे तुम्हाला ते नूतन कॉलेजवर, सायकल तिथं लावायची की लगेच 10 किलोमीटर रनिंग मारायची. सायकल तिथं लावायची, लगेच 21 किलोमीटर मारायची. साधारणतः मी दररोज असं 2 महिने प्रॅक्टिस केली. त्याच्यानंतर स्विमिंग पूलमध्ये कंटिन्यू स्विमिंग करायचे न पाय ठेवता. त्याच्यानंतर मी इथं आपल्या हे जायकवाडी डॅम, आपलं हे डॅम आहे ना येलदरीचा डॅम, त्याच्यामध्ये आलो. जवळपास 5 ते 10 वेळेस प्रॅक्टिस केली पूर्ण डॅममध्ये न पाय ठेवता. तुम्हाला तर माहिती आहे, खाली पाय ठेवू शकत नाही डॅममध्ये. डॅममध्ये पाय ठेवू शकतो का? नाही. त्याच्यामध्ये इतकं खोल पाणी आहे, तुम्ही पाय ठेवू शकत नाही. म्हणजे 2-3 वेळेस मी प्रॅक्टिस केली असेल उद्या वेळेस, तिथं भालेराव सरांचा मला प्रतिसाद भेटला. तर ह्याच्या अगोदर प्रॅक्टिस मेक अ मॅन परफेक्ट. तर खूप प्रयत्न केले, खूप मेहनत घेतली, त्याच्यानंतर मी हे कंप्लीट करू शकलो. आता हे तर हे फक्त हे काय माहितीये का, हे हाफ आयर्नमॅन आहे, म्हणजे काय, अर्धा आयर्नमॅन. ह्याच्यानंतर दुसरी स्पर्धा जी आहे ना ती फुल आयर्नमॅनची, तिला भेटतात 16 तास. 16 तास, त्याच्यामध्ये 4 किलोमीटर स्विमिंग असते, 180 किलोमीटर सायकलिंग असते आणि 42 किलोमीटर रनिंग असते. 42 किलोमीटर, ह्याला म्हणतात फुल आयर्नमॅन.
परभणी, सेलू परभणी.
हा, तर 42 हे पूर्ण एका म्हणजे जे चालू केलं सकाळी 6 वाजल्यापासून ते तुम्हाला रात्रभर तुम्हाला 16 तासामध्ये कंप्लीट करायचं नॉन स्टॉप. ह्याला म्हणायचं फुल आयर्नमॅन. या स्पर्धा आपल्या भारतामध्ये होत नाहीत, सगळ्या बाहेरच्या देशामध्ये होतात, जसं की कझाकिस्तान, युरोप अशा ठिकाणी. तर आम्हाला तिकडे जायचंय आणि पूर्ण करायचंय. आता आम्ही हाफ आयर्नमॅन केलेले, तसं लोह पुरुष म्हणून स्पर्धा आहे ना, या स्पर्धा होत्या, ते खूप महत्वाच्या आहेत. कोल्हापूरला, गोव्याला होतात. तर ह्या स्पर्धा करण्यासाठी तुम्हाला थोडं प्रयत्न करावे लागतील, अगोदर प्रयत्न करावे लागतील. आता.